कारवाई झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, देवेंद्र फडणवीस साहेब काही दिवसांपूर्वी बोलत असताना काय बोलले, तर मुंबईमध्ये सत्तर टक्क्यांनी वाढ ही सायबर क्राईममध्ये झाली. त्यामुळे याच्यामध्ये सुद्धा या सरकारने आणि कुठल्याही सरकारने लक्ष देण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, मी इथं कुठेही म्हणत नाही याला पोलीस जबाबदार आहे, ह्याला कुठं ना कुठं तरी आपण पोलीस भरती केली पाहिजे, कारण पोलीस प्रशासनावर खूप मोठ्या प्रमाणात लोड आहे. अध्यक्ष महोदय, आज जर आपण बघितलं तर पोलीस मोठ्या प्रमाणात व्ही I P लोकांना दिले, काही आमदारांना दीडशे दीडशे कोटी रुपयाचा खर्च फक्त आमदार सुखरूप ठेवण्यासाठी केला जातो आणि मग हा लोड या पोलिसांवर आल्यामुळे कुठेतरी येत्या काळामध्ये ते सुद्धा लोकसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी जे काही तिथं अठ्ठावीस टक्के पद रिक्त आहेत, शंभर टक्के पोलिसांची भरती ही पुढच्या एका महिन्यामध्ये यावी आणि ते सुद्धा आचारसंहिता येण्याच्या आधी येणं फार महत्वाचं आहे. अध्यक्ष.
नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचा अजून एक महत्त्वाचा अपडेट, तर तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल मित्रांनो, रोहित पवार सरांनी पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांची बाजू मांडलेली आहे. तसेच महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, लोकसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वीच पोलीस भरतीची जाहिरात काढावी लागणार आहे, कारण का पोलिसांचा कमतरता आहे मित्रांनो. तर तुम्ही पुन्हा एकदा व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. तर हा व्हिडिओ बनवण्याचा एकच कारण की मित्रांनो, दोन दिवसाखाली रिक्त जागांचा आढावा मागवण्यात आलेला आहे आणि एकोणीस तारखेला रोहित पवार सरांनी पण सांगितलेलं आहे की बाबा लोकसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी पोलीस भरतीची जाहिरात काढावी लागणार आहे. तर पोलीस भरतीची जी रिक्त जागांची माहिती मागवण्यात आली त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, आमच्या चॅनलवरती तो व्हिडिओ अवेलेबल आहे, तो व्हिडिओ बघा. सांगायचा एकच उद्देश की मित्रांनो, अशा प्रकारची रिक्त जागांची माहिती मागवली जाते ना तेव्हाच जाहिरात येणार आहे. आलं ना लक्षात? जानेवारीमध्ये जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुम्ही तुमची तयारी कंटिन्यू चालू ठेवा मित्रांनो. पोलीस भरतीतलं लहानातलं लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. तसेच मित्रांनो, व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्राम, इंस्टाग्रामचं लिंक मिळून जाईल, तिकडं पण तुम्ही फॉलो करून घ्या मित्रांनो, तिकडं पण महत्त्वाचा अपडेट तुम्हाला मिळणारच आहे. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर लेटेस्ट दोन हजार तेवीसमध्ये झालेले एकशे एक जम्बो पोलीस भरती प्रश्नपत्रिका संच, ते पण स्पष्टीकरण सहित. मित्रांनो, एक केवळ बुक नाही तर एक स्मार्ट बुक आहे. मित्रांनो, या पुस्तकाची वैशिष्ट्ये बघा मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचा जो व्हिडिओद्वारे स्पष्टीकरण तुम्हाला मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, चौदा जी लेटेस्ट जुलै दोन हजार तेवीसमध्ये झालेले एस आर पी एफचे पेपर पण यामध्ये आहेत आणि अडोतीस जे दो एप्रिल आणि मे दरम्यान झालेले पोलीस शिपाईचे अडोतीस पेपर आहेत प्रश्नसंच, आणि मार्चमध्ये झालेले पोलीस शिपाई चालकचे पण पेपर आहेत आणि गडचिरोलीचे स्पेशल चार स्पेशल चार प्रश्नपत्रिका आहेत आणि सदोतीस नामांकित जे अकॅडमी असतात, फेमस अकॅडमी, त्यांचे प्रश्नपत्रिका आहेत. हा जो पुस्तक आहे ना मित्रांनो, सिद्धेश्वर हाडबे सरांचं पुस्तक आहे, भारती प्रकाशन पुणे, अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे.
का सांगतो मित्रांनो, मागील वर्षी ज्याप्रमाणे प्रश्न पडल्या त्याचप्रमाणे प्रश्न पडणार आहे. ओके, महत्त्वाचं पुस्तक आहे, महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक उपलब्ध.